नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शासनानं लोकप्रिय घोषणा करण्यास सुरुवात केलेलीच आहे. केलेली म्हणजे काय, अगदी सपाटच लावलेला आहे. त्यातलीच ही लाडकी बहीण ही योजना. अहो, ही योजना मोठ्या चर्चेची ठरली आहे, पण जेवढ्या चर्चेची तेवढ्याच वादाचीही ती ठरली आहे, ठरत आहे. अहो, तिजोरीत पैसा नाही आणि इकडे मात्र पैसे वाटप केले जाणार आहे. बहीण लाडकी पण शेतकरी लाडका का नाही, असा प्रश्नही आता उपस्थित होत आहे. आणि असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत असताना लाडका भाऊ योजना जाहीर करण्यात आली. विरोधी पक्षाने या योजनाबद्दल बरीच टीका केलेली आहे, योजनाचं पुरतं वस्त्रहरणही केलेलं आहे. पण आता विरोधी पक्षनेत्याने एक मोठी खळबळ उडवून दिली आहे. एक मोठा दावा म्हणा, आरोप म्हणा, गौप्यस्फोट म्हणा, पण विरोधी पक्षनेत्यांनी ही खळबळ उडवली आहे. लाडका भाऊ ही योजना सर्वात मोठी फसवणूक असल्याचा आरोप विरोधी पक्षनेत्यांनी केला आहे. अशी कुठलीही नवी योजना नसून ही योजना आधीपासून असल्याचा गौप्यस्फोट विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. राज्य सरकारने लाडका भाऊ योजना आणली, मात्र ही योजना 1974 पासून महाराष्ट्रात सुरू असल्याचा दावा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीच केला आहे. मग असा दावा आणि असे गौप्यस्फोट झाल्यावर खळबळ का नाही होणार? आता सत्ताधारी आणि विरोधक या मुद्द्यावरून पुन्हा आमने सामने आलेले आहेत. दानवे यांचा हा दावा बरोबर जरी असला, समजा बरोबर असेल तर सरकारनं केलेली ही सर्वात मोठी फसवणूक असणार आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली लाडका भाऊ योजना ही निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. सदर योजना 1974 पासून महाराष्ट्रात सुरू आहे. सगळ्या योजनांना रोजगार प्रोत्साहन, प्रशिक्षण पहिल्यापासून दिलं गेलेलं आहे. त्यामुळं राज्य सरकारनं जाहीर केलेल्या योजनेमध्ये नवीन काहीही नाही. सरकार जनतेची आणि तरुणांची फसवणूक करीत आहे. जुन्याच योजना मुख्यमंत्र्यांच्या नावाने सुरू करून नवीन दाखवण्यात येत आहे. त्यामुळे तरुण पिढीने या योजनाच्या नावाला फसू नये. यांना निवडणुकीच्या तोंडावर लाडका भाऊ, लाडकी बहीण आठवू लागले आहेत. प्रत्यक्षात या योजना जुन्याच आहेत असा दावा अंबादास दानवे यांनी केल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. अर्थात जे खरं आहे ते निश्चितपणे समोर येणारच आहे. अंबादास दानवे यांच्या दाव्यावर प्रतिक्रिया तर उमटणारच, म्हणजे सत्ताधारी पक्ष थोडंच गप्प राहणार, सत्ता पक्षाकडून खुलासा तर होणारच, पण तो पूर्ण व्हायला हवा होता तो तसा झाला नाही. आता शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत काय म्हणाले पहा. दानवे यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या योजनांचा खोटा प्रचार सुरू आहे. विरोधी पक्षनेत्यांना आव्हान आणि आवाहन यातील फरक अजून कळत नाही. तरी ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना काही कळत असेल कळत नसेल, पण अहो ही योजना नवी आहे की जुनी याबाबत काहीतरी बोला ना, आपण काही सांगितलं नाही, त्याचा खुलासा व्हायला हवा होता ना.
नाही म्हणजे काय की त्यामुळं कोण खरं आणि कोण खोटं हे तरी समोर आलं असतं, जनतेला कळलं असतं. मात्र सत्ताधारी आणि विरोधक या योजनेवरून दावे प्रतिदावे करत असल्यामुळं सर्वसामान्य जनता संभ्रमात सापडली आहे ना. शिवाय निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या अशा योजनांचे निवडणूक झाल्यावर पुढं काय होणार हा देखील एक प्रश्न आहे. अर्थात मागचे अनुभवही असेच आहेत. निवडणुकीपर्यंत अगदी चंद्र सूर्य तारे काय मागाल ते द्यायला तयार असतात, पुढं काय? लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजनेवरून राज्यातील वातावरण तापलेलं असतानाच काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर काय म्हणाल्या पहा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. या योजनेनुसार त्यांनी लाडक्या भावांना 6, 8 आणि 12,000 रुपये असं मानधन देणार असल्याचं जाहीर केलं. जर लाडक्या भावांना 6, 8 आणि 12,000 देतात तर लाडक्या बहिणीला 1,500च का हो? महिलांची एवढी किंमत कमी का? असा प्रश्न यशोमती ठाकूर यांनी उपस्थित केला आहे. याशिवाय लाडक्या भावाप्रमाणे लाडक्या बहिणींनाही 5,000 रुपयापेक्षा जास्त रक्कम द्यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. अर्थातच शिवसेनेचे संजय राऊत यांनीही अशाच प्रकारे मागणी केलेली आहे आणि अशी मागणी होणं हे स्वाभाविक आहे आणि ती खरंही आहे. वाढलेल्या प्रचंड महागाईत 1,000-1,500 रुपये काय कामाचे आहेत हो? 1,500 रुपये देत आहात चांगलं आहे, पण त्यापेक्षा जास्त दिलं तर अधिक चांगलं नाही का? लाडकी बहीण आहे ना, मग द्या ना आणखी थोडी रक्कम वाढवून. पण त्याआधी जनतेत जो संभ्रम निर्माण झालाय ना त्याचं काय? लाडका भाऊ हे नाव नवं असलं तरी ही योजना खरंच जुनी आहे का? याचे उत्तर ही जनतेला मिळायला हवं, जनतेचा तो अधिकारी आहे. मित्रांनो, सरकार खरंच लोकांची फसवणूक करतंय का हो? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हालाही कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला नवीन असाल, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.